Hi hello नमस्कार, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आणखीन एक नवीन दिवसाची मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. आज आहे संकष्टी चतुर्थी. तर चला आता मी गणपती बाप्पांची पूजा करते, रोजची देवपूजा करते आणि बाकीच्या कामाला सुरुवात करते. चला. तर 2-3 दिवस झाले सारखा पाऊस चालू आहे, थोडाफार उघडतोय परत चालू होतोय, त्यामुळं काय होतं झाडांच्यावर पण फरक पडतो. तर जास्वंदीला एक पण नाही फुल निघलं, लाल जास्वंदीला आज संकष्टी चतुर्थी आहे तरी पण. तर पांढऱ्या जास्वंदीला 2 होते फुलं, पण ते पण लय उंच होते, हातच नाही पुरला, मग मी ते नाही आणले. फक्त मोगऱ्याचे फुलं आणले, गोकर्णाचे आणले आणि 2 गुलाबाचे फुलं आणले आणि त्यांनीच मस्त मी दिवाबत्ती करून घेतली. तर मंडळी आता आहे ना माझी दिवाबत्ती झाली, स्वयंपाक पण झालाय आणि फौजी साहेबांना गार्डनमध्ये वरती काहीतरी काम आहे आज, म्हणजे झाडं वगैरे लावायचे त्यांना. तर ते बोलले 1-2 झाडं पण आणायचेत मला नर्सरीमधून, तर चल तू पण, तुला जर आवडले 1-2 झाडं तर ते पण घे तू. मग म्हणलं त्यांच्याबरोबर जावा, नर्सरीतून 1-2 झाडं घेऊन यावा, मला जे आवडतील ते. तर नर्सरीमधून येतो आता, म्हणजे आता श्रावण महिना लागणार आहे ना, तर म्हणलं एक एक रूम आवरायला काढावा. एकदम जर म्हणजे घर आवरायचं ना खूप म्हणजे लोड येतो आणि थकून पण जातं. त्यामुळं मी आता श्रावण महिन्याची साफसफाई पण आजपासून सुरुवात करणार आहे. एक एक रूम रोज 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 करते आता. तर आज एक रूम करते, उद्या एक रूम करते, असं घराची साफसफाई करायला सुरुवात करणार आहे मी आज. तर एका ताईची काल कमेंट होती की सगळे झाडं लावले तू आणि हे गोकर्णाचा वेल लाव आता तू, गोकर्णाचा वेल दिसलाच नाही. तर ताई हे पहा गोकर्णाचा वेल माझ्या पाठीमागं कसा मस्त खिडकीवर गेलेला आहे, खूप चांगला आहे आणि गोकर्णाचा वेल पण खूप मोठा आहे. तर तो मागच्या वर्षीचाच आहे, त्याची मी थोडी थोडी कटिंग करत राहते, मग तो छान फुटतो आणि फुलं पण मस्त येतात. तर गोकर्णाचा वेल पण आहे आणि मला बेलाचं झाड पण एका ताईने लावायला सांगितलंय, ताईनी का दादानी, ताईच होते बहुतेक. तर बेलाचं झाड पण म्हणलं आज नर्सरीमधून पाहते मिळालं तर. आता श्रावण महिना आलाय ना तर होईन आणि दारामध्ये चांगलं पण असतं. तर मग एक बेलाचं झाड पण घेऊन येते आज नर्सरीमधून. तर चला आता फौजी साहेब वाट बघत आहेत माझी, कधी आवरती कधी आवरती. तर चला आता मी नर्सरीमध्ये चालले फौजी साहेबांच्या बरोबर. चला आवरलं आवरलं. <laughs> तर म्हणजे सकाळपासून सारखा झिमझिम चालूच आहे, पण आता थोडं थोडं म्हणजे ऊन पडायला लागलंय आणि पण पाऊस काही बंद नाही, असं झिमझिम थोडी थोडी चालूच आहे. थोडं थोडं ऊन पडायला लागले तरी पण असं आहे, वातावरण खूप खराब आहे, कपडे सुद्धा वाळत नाही. काय झालं हो? तर मंडळी हे बघा, आपल्या पोर्चवरती आपण टेरेस किचन गार्डन बनवलंय ना, तर त्याच्यावरती असं छत बनवलंय मकडीचं जाळं फौजी साहेबांनी. तर ते तुम्हाला मी पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते किती छान दिसायला लागले. तर त्याच्यावरती असे वेल वगैरे चढले ना, त्याचं लुक अजून भारी दिसन. हे बघा, तुम्ही बघू शकता असं झालंय मकडीचं जाळं आपलं, खालीून असं दिसतंय. आता याच्यावरती असे वेल चढले ना, खूप भारी वाटन. तर इकडनं एक वेल आलाय आणि इथं कोपऱ्यात पण एक लावलाय. तर चारही कोपऱ्याला चार आता वेल लावलेले आहेत. बघू आता कसं कसं काय होतंय. तर असं हिरवगार मस्त झालं ना तर छान वाटत. तर चला आता.
त्याला एवढं
तर मंडळी आम्ही आलो आता नर्सरीमध्ये. तर आमच्या इथली रोडलाच आहे आवटी नर्सरी म्हणून. तर तिथं पाहत होतो आता झाडं. चला, काय बोलले?
काय म्हणून
हा मधुमालतीचा आहे, खूप मोठा वेल आहे. हाय हाय, मधुकामिनी.
हे काय हे आहे.
तिला 12ही महिने फुलं राहतात.
कलर ना.
हा दे ना.
हो हो, पिंक कलर.
एक आणा गुलाबी कलरचं.
एक लावायचे का दोन लावायचे हो?
एक आहे.
एक लावायचं हेच आपलं कण्हेराचं
कसलं?
ते नाही, ते नाही, गुलाबी.
गुलाबी गुलाबी.
तुला आलं नाही का?
हा बेलाचं. अजून एक काय पाहताय? हा मधुकामिनी इथं का?
हे रूप बघत नाही कसं आहे.
मधुकामिनी दिसते इथं. हा तेच आहे. हा हे बघा फुल दाखव,
हा हा, तेच आहे ना मधुकामिनीच आहे.
सेम आहे ना?
द्यायचे की?
हे चांगलं फुटलेलं दिसतंय.
घ्या मग, घ्या मग.
चांगलं आहे ते.
हे घ्या.
थोडंसं डेरेदार वाटते ना. हा छान आहे.
अक्षय एवढं झाड घेऊन.
खूप बारीक लक्ष आमच्या माणसाचं.
हा.
<laughs>
कशाला येईल तुला?
तर मंडळी नर्सरीमधून आल्यानंतर आम्ही जेवण केलं आणि थोडासा आराम केला, कारण तिथून आल्यानंतर आहे ना म्हणजे असं थकल्यासारखं झालं होतं, कारण वातावरण इतकं खराब आहे ना, आभाळ आलेलं आहे नको आहे. आत्ता पण थोडं थोडंसं म्हणजे झिमझिम यायला लागली बारीक बारीक, असं वातावरण खराब आहे. मस्त कंबळ ओढून झोपले होते थोडा वेळ, अर्धा तासभर, आणि त्यानंतर आता लागली पुन्हा कामाला. तर आम्ही झाडं कोणते कोणते आणले ते तुम्हाला मी दाखवते, तर चला. तर मंडळी हे बघा झाडं आणलेत मी. तर हे आहे कॉईनचं झाड, म्हणजे कॉईन मनी प्लांट बोलतात त्याला. तर हे चायना मनी प्लांट आहे. तर हे पण आपलं मनी प्लांट जसं असतो ना तर तसंच असतं हे. तर हे पण शुभ असतं लावलेलं. तर याचं छोटंसं कटिंग जरी लावलं ना तर इतकं भारी येतं ना ते. तर हे आणलंय मी, ते नर्सरीमध्ये झाले थोडंसं सुकल्यासारखं, पण ते येतं थोडंसं जरी एक कटिंग लावली ना त्याची तर ते भारी येतं आणि खूप असं पसरतं. तर ते एक आणलंय. त्यानंतर हे बघा कढीपत्ता एक आणलाय, म्हणजे मला वरती लावायचा टेरेसवरती, खाली आम्ही कढीपत्ता लावलेला आहे पण मला वरती लावायचा टेरेसवरती, त्यामुळं मी हा एक कढीपत्ता आणला. आणि आम्ही खाली लिंबुनी लावलेली आहे पण मला वरती पण लावायची ना लिंबुनी, तर त्यासाठी लिंबुनी आणली. तर ते नर्सरीमध्ये सांगत होते की या लिंबुनीला 6 महिन्यामध्ये फळं येतात, तर बघू आता. तर ही एक लिंबुनी आणली. त्यानंतर हे बघा बेलाचं झाड. तर एका दादाची की ताईची कमेंट होती, बेलाचं झाड तुम्ही लावा, तुमच्या इथं दिसलं नाही. तर नव्हतं दादा ताईंनो माझ्या इथं बेलाचं झाड, तर त्यामुळे मी हे बेलाचं झाड आणलंय आता. तर छोटंसंच आहे ते मी लावते आता. आणि त्यानंतर हे बा किती भारी फुलं आहेत ना असे, तुम्ही बघू शकता अशा पिवळ्या कळ्या आल्या त्याला, म्हणजे सॉरी अशा पांढऱ्या कळ्या आल्या छोट्या छोट्या. आणि याला आहे ना 12 महिने फुलं राहतात. आणि असं पण बोलतात की 3 प्रकारची शुभ झाडं हे म्हणजे स्वर्गातून आपल्या पृथ्वीवर आलेली आहेत. तर त्याचपैकी हे एक मधु कामिनीचं झाड आहे. तर याला 12 महिने फुलं राहतात, इतके छान वास आहे याचा. तर हे पण शुभ असतं आपल्या दारात लावल्याने. आणि दुसरं म्हणजे गोकर्णाचा वेल. तर हे गोकर्णाचं वेलसुद्धा बऱ्याचशा नावाने ओळखलं जातं. कोणी याला गोकर्णाचा वेल म्हणतं, कोणी अपराजिता, कोणी तर विष्णुप्रिया, विष्णुकांता अशा नावाने हा वेल ओळखला जातो. तर हे सुद्धा स्वर्गातून आलेलं झाड आहे, हे सुद्धा आपल्या दारात लावल्याने खूप शुभ असतं. आणि तिसरं म्हणजे प्राजक्ताचं झाड. तर प्राजक्ताचं झाडसुद्धा स्वर्गातून आलेलं आहे, त्यालासुद्धा इतका छान वास असतो ना, तर ते सुद्धा आपण दारात लावल्याने खूप शुभ असतं. तर हे 3 प्रकारची झाडं स्वर्गातून आलेले आपल्या दारामध्ये जर लावले ना आपण, तर धनाची देवी महालक्ष्मी माता खूप प्रसन्न होते. या तिन्ही पण झाडाचा संबंध माता लक्ष्मीशी आहे, त्यामुळे हे जर झाडं आपल्या दारामध्ये आपण लावले ना, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. त्यामुळे आपल्या दारामध्ये आपण ही झाडं नक्की लावावी. तर माझ्या दारामध्ये ना प्राजक्ताचं झाड होतं, गोकर्णाचं होतं, फक्त हे मधु कामिनीचं नव्हतं, तर हे मी घेऊन आले आता. तर मंडळी हे बघा आता सोफा असा म्हणजे त्याच्यावरतून कवर बसवलेला आहे ना, तर रोज त्याला थोडंसं व्यवस्थित करावं लागतं, म्हणजे छान दिसतो तो. असं गोळा वगैरे झालेला, मुलं कसे पण बसत आहेत ना, तर ते थोडं गोळा झालेलं आहे. तर हॉलची अवस्था अशी आहे. तर आपल्याला थोडंसं आता हॉलचं म्हणजे डीप क्लिनिंग करायची. तर आता श्रावण सोमवार चालू होणार आहेत ना, तर श्रावण लागायच्या आधी म्हणलं घराची आपलं म्हणजे साफसफाई करून घ्यावा. तर हे बघा आता असं आहे, तिथं फौजी साहेबांनी दोऱ्या आणल्यात आणि तिथंच ठेवल्यात. तर वरती कशाला तरी लागत त्यांना टेरेसवरती, तर तिथं त्यांनी ठेवून दिल्यात. आणि त्यानंतर हे बघा इथं <laughs> चाळामोळा कसा ठेवलाय. तर याच्यामध्ये काय आहे, फौजी साहेबांनी सिमेंट ठेवलं आहे. तर त्यांना ते वरती टेरेस गार्डनसाठी काय काय बनवतात ना ते, तर त्यासाठी सिमेंट लागतं. तर त्यामुळे त्यांनी काय केलं आहे, पाऊस असतोय ना आजकाल, तर पावसामुळे ते खराब होईल, त्याच्यामुळे याच्यात गुंडाळून ठेवलं आहे. आणि बघा असं सगळं कसं करून ठेवलं आहे. देवा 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 देवा, लय सिमेंट सिमेंट केलं आहे हो. हे बघा अशी सिमेंटाची गुणी ना याच्यामध्ये त्यांनी गुंडाळून ठेवली. तर ही यांना आता मी दुसरीकडे ठेवायला लावते. आणि किचन सॉरी आपल्या हॉलचं आहे ना मस्त डीप क्लिनिंग करून घेते. तर हे बघा काय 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 कुठं कुठं काय काय ठेवलेलं, तर असं करतात. आणि मी रबरच्या कटिंग लावल्या होत्या ना, बाहेर तर लावलेल्या येतं, पण याच्यामध्ये सुद्धा दोन येतं. तर ते तुम्हाला दाखवायच्या होत्या. आता किती मुळ्या फुटल्यात तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता. तर याला इतक्या मुळ्या फुटल्यात आणि किती फ्रेश आहे तुम्ही बघू शकता. तर याला आहे ना बोरच्या पाण्याचे डाग पडलेले येतं, तर याला आहे ना मस्त स्प्रेनी पानं पुसावं लागते. आणि त्याशी सुकन पानं सुकतील ना, त्याच्यामुळे मी पटकन याच्यामध्ये पाण्यामध्ये ठेवून दिलं तर याला. तर याला मी आता स्प्रेनी नंतर पुसते थोडंसं, म्हणजे त्याचे पानं अजून चमकतील. तर असं फुटलं त्याला मुळ्या फुटल्या तुम्ही बघू शकता. तर असं मी पाण्यामध्ये ठेवलेलं आहे याला. मी 4-5 दिवसाला 2-4 दिवसाला असं याचं पाणी बदलत राहते. आणि फौजी साहेबांनी हे बघ या नायलॉनच्या दोऱ्या आणल्यात वरती, कशाला कशाला तरी लागत आहेत त्यांना.
जरा.
गोणी नीट कापायची तर कशी मध्येच कापली, पोट फाडल्यावानी. आता इथले झाड आहेत ना, मी हे रबरच्या कटिंग वगैरे ठेवलेल्या सगळ्या बाहेर ठेवते. आणि बाहेर तुम्हाला दाखवते. आता पाऊस चालू आहे थोडा थोडा, तुम्ही बघू शकता. जास्त म्हणजे मोठाला पाऊस आहे ना, सारखी झिमझिम लागून आहे अशी, त्यामुळे म्हटलं घर तरी आवरायला काढावं घरातली घरात. तर 4 वाजत आले होते ना, तर माझा भाऊ पण कामावून आलाय, तो पण मला आवरू लागतो. त्याला म्हटलं मला घर आवरायला काढायचं बाबा, मला थोडंसं करू लाग.
मग कामावून येतो तो, आंघोळ वगैरे करतो आणि मग चहा पाणी झालं की मग तो मला म्हणला मी पण आवरू लागतो तुला. आणि मोठा मुलगा पण आहे, तर तो फार्मसीला आहे ना, तर त्याचं कॉलेज काय अजून उघडलं नाही, तर त्याचं कॉलेज चालू झालं ना तो पण कॉलेजला जात जाईन. जोपर्यंत सुट्ट्या आहेत तोपर्यंत मला तो करू लागतो. आणि छोटा मुलगा घरातच असतो, पण दुपारनंतर त्याचे क्लासेस असतात, तर तो अभ्यास करतो ना, तर त्याला नाही आम्ही डिस्टर्ब करत, त्याला अभ्यास करून देतो आणि मग दुपारनंतर तो क्लासला जातो, त्यामुळे तो जास्त काही व्हिडिओमध्ये दिसत नाही. आणि फौजी साहेब आपल्या गार्डनमध्ये काम करत राहतात, ड्युटीला जातात, तर असं असतं आमचं. तू जाळ्या काढून घे सगळ्या आणि तू फॅन साफ कर रे, लयच काळा झालाय तो. धर. काढ जाळ्या, चल. मी ड्रावर करू साफ कर. होय. तर यांना दिलं मी कामं वाटून. माझ्या भावाला सांगितलं जाळ्या काढायला, मोठा मुलगा लागला फॅन साफ करायला, तर फॅनसुद्धा खूप असा काळा होतो, तर त्यांनी फॅन पुसला, माझ्या भावानी जाळ्या काढल्या. त्यानंतर ड्रावर मी साफ करत होते ना, तर ते दोघं पण आले आणि मग मला सामानाचं डिस्ट्रीब्युशन करू लागले. तर आम्ही तिघाकून तिघांनी मग ड्रावर पण आवरून घेतले, कारण ड्रावरमध्ये इतका राडा होतो ना, तर महिन्याच्या महिन्याला ते ड्रावर आवरावं लागतात, कोणी यावा त्याच्यामध्ये टाकावं, कोणी यावा काही त्याच्यामध्ये टाकावं, तर ते सगळं एकातले एक होतं आणि मग टायमाला काही सापडत पण नाही. तर महिन्याच्या महिन्याला असं ड्रावर साफ केले ना, तर जे कामाचं नाही ते टाकून द्यायचं आणि जे आहे व्यवस्थित ते मग त्याच्यामध्ये ठेवत असते. थोडंसं पुढे घे, म्हणजे मागचं थोडंसं झाडून काढू. हळू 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 सोफा तोडतात माझा.
हो, मला थोडीशी.
हा बस बस. तर सोफ्याच्या पाठीमागून असे जाळ्या होतात ना, तर त्या पण काढाव्या लागतात. खूप सोफा जड आहे, एकटीला तर अजिबात सरकत नाही तो. तर कालच एक ताईची कमेंट होती की सोफा तुम्ही कितीला आणि कसा बनवून घेतला, तर ताई हा सोफा घरीच प्लायवूडमध्ये बनवलेला आहे. म्हणजे फर्निचरवाल्याकडून त्याचा बेस बनवला आणि जे कुशन बनवतात ना, तर कुशनवाल्याकडून त्याचे कुशन असे बसून घेतलेत. तर इतका मजबूत आणि मस्त सोफा झालेला आहे ना, तर असं वाटतच नाही की ते सोफा घरी बनवून घेतलेला आहे, असा विकतच घेतल्यासारखा वाटतोय. तर इतका मजबूत आहे, आतापर्यंत त्याला काहीच नाही झालेलं, 5 वर्ष झाले. तर ह्या सोफ्याला टोटल बनवून घ्यायला 75 ते 80 हजार रुपये खर्च आला होता, पण खूप मजबूत झाला, टेन्शनच नाही त्याचं 10-15 वर्ष. आणि त्याच्यात मी काय केलंय, सोफ्याला कवर पण बनवून घेतलाय, त्यामुळं तो खराब होत नाही. कवर खराब झाला की मग तो धुवून लावता येतो. तर बघा आता आमच्या हॉलची डस्टिंग सगळी झाली, जाळ्या वगैरे काढून झाल्या, पुसून पासून झालं, सोफा व्यवस्थित केला. आणि त्यानंतर जे शोपीस होते ना, तर ते पलीकडे ठेवले होते. आम्ही म्हणलं एखादा फुटन वगैरे, तर पलीकडे ठेवलं होतं. मोठा मुलगा आणून देत होता मला आणि मी आणि माझा भाऊ म्हणलं पुसून त्याची धूळ वगैरे पुसावा आणि व्यवस्थित लावून द्यावा. तर आमचं असं काम चालू होतं आणि तुम्ही बघू शकता माझा भाऊ आहे ना, अशी माझी खोड काढत राहतो नेहमी, अशी त्याची मस्ती चालूच राहते. तर छोटा मुलगा गेलाय क्लासला दुपारनंतर आणि फौजी साहेब काहीतरी कामासाठी बाहेर गेलेत आणि मी दिलाय मोबाईल असा ट्रायपॉटला एका जागेवर लावून. तर असा मोबाईल कधी धरायला कोण नसतं ना कॅमेरा, तर मी काय करते ट्रायपॉटला लावून देते. तर हॉलचं काम आता आवरत आलं होतं. माझा भाऊ म्हणला मी लय थकलोय बाई, आता मला चहा करून दे एकदा.
तर म्हणलं आता सगळ्यांनाच एकदा चहा करावा. तर फ्रेमची असं थोडंसं माळ लावायची राहिली होती, म्हणलं तेवढी माळ लावा आणि मग मी तुम्हाला चहा करून देते. तर बाहेर इतकं डेंजर वातावरण झालं आहे ना, दिवसा म्हणजे असं अंधार पडल्यासारखं वाटतंय खुशाल. तर मी किचनमध्ये गेले आणि चहा उकळायला ठेवून आले. तोपर्यंत म्हणलं मला एवढा पडदा लावून द्या. तर असं त्यांच्याकडून गोड बोलून कामं करून घ्यावा लागतात. तर मी घरात काम करायला एकटीच असते ना, तर मला ते असं एकटीला नाही हे करत, काम करायला लावत. असं म्हणजे घरात काय आवरायचं असलं ना तर ती मला आवरू लागतात. तर तुम्ही बघू शकता माझा भाऊ कसा वाटत जातो माझ्या, याचं नेहमी असंच असं चालू राहतं.
भांडणं करीत
तर कसं आहे ना, जेंट्स लोक आमच्या घरात म्हणजे दोन मुलं, माझे मिस्टर, फौजी साहेब आणि माझा भाऊ, चौघंजण आहेत आणि मी काम करायला घरात एकटीच.
काय नाही पडत ते काय नाही होत. असं सगळं होतं.
तर एका ताईची पाठीमागं कमेंट होती की फौजी साहेबांना काम करायला लावती वगैरे.
बरोबर आहे ना? दवाखान्यात नाही अजून?
तर कसं आहे ना, असं कुठं लिहिलेलं नाही की लेडीजनीच कामं करावी.
हा हा.
तर एकटी बाई काय काय काम करणार आहे. त्यामुळं असं मला घरातले माझ्या सगळे कामं करू लागतात. माझी मुलं करू लागतात, माझा भाऊ करू लागतो, फौजी साहेब पण करू लागतात. तर एवढं घर आवरणं काही सोपं नाही आहे. घरात काम करायला बाई वगैरे काहीच नाही लावलेलं, मी करते किंवा माझ्या घरातले सगळे असे मला मिळून मिसळून कामं करू लागतात. तर मुलगा कशी मस्ती घालते तुम्ही बघू शकता. तर असं आहे आमच्या घरामध्ये, म्हणजे हसून खेळून सगळे मला कामं करू लागतात, मला एकटीला नाही करून देत ते.
चला बस झालं, चला चला जातो आम्ही पण.
तर आता आता आम्ही जातो.
निघा.
आता आम्ही आमच्या निघाला गावी.
हा.
हा, निघा निघा निघा, तुमच्या गावाला निघा तुम्ही. जा. तर मुलगा आणि माझा भाऊ बोलले की आता सगळं तुझं काम करू लागलो बाई, आता मला थोडंसं निवांत बसू दे. मग चहा घेतला त्यांनी आणि ते बसले. तर माझं झालं परत काम हे चालू. तर काल हे माझा मनी प्लांट आहे ना मोठ्या पानाचा खाली पडला होता, तर त्याची कटिंग करायची राहिली होती. तर म्हणलं कटिंग करून तो पाण्यामध्ये थोडंसं 2-4 दिवस ठेवावा आणि मग तो मातीमध्ये चांगला लावून द्यावा, म्हणजे मस्त फुटन. तर तुम्ही बघू शकता खूप मोठ्या पानाचा मनी प्लांट आहे हा. तर मला खूप आवडतो, त्यामुळं म्हणलं बऱ्याच ठिकाणी लावून द्यावा. तर त्याची अशी कटिंग केली मी आणि इतक्या मुळ्या फुटलेल्या आहेत ना त्याला, तर पटकन फुटन तो. तर अशा कटिंग केल्या मी आणि म्हणलं पाण्यामध्ये ठेवण आता. तर हे पहा एकदम असं मुळ्यांचा गुच्छाच आहे त्याला. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा ताईंनो, आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.